ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विनापरवाना देशी दारूची विक्री, शिरढोणच्या दोघांना कुरुंदवाड पोलिसांनी घेतले ताब्यात. शिरढोण तालुका शिरोळ येथे दिवटे चौकाच्या आडोशाला विनापरवाना देशी दारू विक्री करत असताना दोघांना कुरुंदवाड पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तन्वीर गुलाब मुजावर वय वर्ष एकोणपन्नास, जावेद जाफर सनदी वय वर्ष एक्केचाळीस या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
शिरढोण येथे शनिवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास दिवटे चौकाच्या आडोशाला तन्वीर मुजावर आणि जाफर सनदी हे दोघेजण विनापरवाना देशी दारूच्या बाटल्या विकत असताना पोलिसांना रंगेहात मिळून आले. या दोघांच्याकडून एक हजार पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.